कधी कधी आपण आयुष्यात खूप काही करायचं ठरवतो, पण मनात एक प्रश्न सतत असतो, मी जे करत आहे ते खरंच योग्य आहे का? आणि त्याचवेळी आपण विचार करतो की कोणीतरी मला एखादा संकेत दिला तर बरं होईल, म्हणजे माझा डाऊट क्लिअर होईल. तर ऐक, आज तुला हवा असलेला संकेत मिळालाय. हो, हा आवाज, हा क्षण, हीच ती वेळ जी तुला पुढे ढकलण्यासाठी युनिव्हर्सने तयार केली आहे. पहिली गोष्ट समजून घे, तू आत्तापर्यंत जिथपर्यंत आलायस तिथपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा खूप मेहनत घेतली आहेस. तुझं प्रत्येक छोटं पाऊल तुला इथपर्यंत घेऊन आलंय. मग का थांबायचं? हे थांबायची जागा नाही, हे फक्त सुरुवात आहे. लोक काय म्हणतात त्याने काही फरक पडत नाही. आज जर तू तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी उठलास तर उद्या हेच लोक तुला इन्स्पिरेशन म्हणून बघतील. आणि लक्षात ठेव, यशस्वी लोकांना कोणीही सुरुवातीला सिरियसली घेत नाही. दुसरी गोष्ट, तुला भीती वाटतेय का? छान आहे, कारण जर भीती वाटली नाही तर स्वप्न खूप छोटं आहे याचा अर्थ. मोठ्या स्वप्नांसोबत भीती येते, अडचणी येतात, शंका येतात, पण हाच तो संकेत आहे की तू योग्य दिशेने चाललायस. तिसरी गोष्ट म्हणजे सातत्य. एखादा दिवस चांगला जाईल, एखादा दिवस वाईट, पण सातत्य हेच तुझं सिक्रेट वेपन आहे. आज एक टक्का प्रगती केली, उद्या एक टक्का प्रगती केली तर काही महिन्यांनी तुला स्वतःच आश्चर्य वाटेल, मी एवढं कसं केलं. मित्रा, आयुष्य छोटं आहे. वाट बघण्यात, बहाणे करण्यात किंवा योग्य वेळेच्या प्रतीक्षेत ते वाया घालवू नकोस. योग्य वेळ ही नेहमी आत्ताच असते. आज तू जो निर्णय घेशील तोच तुझं उद्याचं आयुष्य ठरवेल. चौथी गोष्ट म्हणजे धीर. कदाचित तुला लगेच रिझल्ट मिळणार नाही, पण यश एकाच दिवशी मिळत नाही. शेतकरी बी पेरतो, त्याला लगेच पीक मिळतं का? नाही. त्याला पाणी द्यावं लागतं, काळजी घ्यावी लागते, थांबावं लागतं. तसंच तुझ्या मेहनतीचं फळसुद्धा योग्य वेळी मिळेल. पाचवी गोष्ट म्हणजे विश्वास. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. लोक शंका घेतील, परिस्थिती तुला खचवेल, पण तुझा विश्वास तुला उचलून धरतो. आणि जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा तुला थांबवायला कोणीही जगात पुरेसं शक्तिशाली नसतं. तर हा आहे तुझ्यासाठी संकेत. हा तो क्षण आहे जिथे तुला स्वतःला विचारायचंय, मी खरंच माझं स्वप्न जगतोय का, की फक्त वेळ वाया घालवतोय? जर उत्तर आहे की मी अजून खूप काही करू शकतो, तर मग अजून काय वाट बघतोस? उठ, कामाला लाग, कारण तू जेवढं मोठं विचारशील तेवढंच मोठं तुझं आयुष्य होईल. लक्षात ठेव, यशस्वी होणं ही फक्त इच्छा नसते, ती एक जबाबदारी असते. तुझ्यात क्षमता आहे, ताकद आहे, धाडस आहे. फक्त तुला पहिलं पाऊल टाकायचं आहे. आज युनिव्हर्सने तुला तुझा संकेत दिलाय, आता तुझ्या हातात आहे. तू तो एक्सेप्ट करून ॲक्शन घेशील की परत वाट बघत बसशील. निर्णय तुझा आहे. पण लक्षात ठेव, योग्य वेळ ही कधीच उद्या नसते. योग्य वेळ ही नेहमी आजच असते.